आणि त्यासाठी atgc कंपनीकडून Akarsh ME म्हणून एक प्रोडक्ट आहे जे फेरोमेन ट्रॅपचं काम करतं, फळमाशीला आकर्षण करतं. याच्यामध्ये एक यासारखी एक पेस्ट येते, त्यातली पेस्ट त्या पाऊचमधली पेस्ट पूर्णपणे यातून काढून घेतली आहे. त्यानंतर फेफ्रोनिल जे कीटकनाशक आहे साठी साडेसात ते दहा एम एल घेऊन त्यामध्ये मिक्स करायचं आहे. फेफ्रोनिल म्हणून एक कीटकनाशक आहे, ते याच्यामध्ये टाकतो आहोत आपण. एक जीव करायचा आहे, एक जीव मिश्रण करून घ्यायचं आहे. झाडावरती एक छोटासा डॉट, छोटासा एक टिपका म्हणून ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीचा डॉट याच्या प्रत्येक झाडावर लावायचा आहे. एक झाडा एक झाडाला लावल्यानंतर साधारण पंधरा ते सोळा फुटाच्या नंतर दुसऱ्या झाडावर लावायचं आहे. उभ्या अंतर जर पंधरा सोळा फूट घेतला असेल तर आडव्या साईडला सहा फुटा ते सहा ते आठ फुटावरती तुम्हाला दुसरा डॉट लावायचा आहे. आपल्याला ह्या पूर्ण शेतात हा असे डॉट त्याला सोडून द्यायचे. हे डॉट लावत असताना डॉट छोटा असेल, पूर्ण एक एकर मध्ये तुम्हाला लावायचं आहे. लावताना झिगझॅग पद्धतीने लावायचं आहे. ह्या डॉट वरती कुठल्याही वातावरणाचा फरक पडत नाही. पाऊस म्हणा किंवा इतर सकाळी दव पडत असेल तर दवामुळे जाणार नाही, पावसाने धुवून जाणार नाही, हे असलेलं असंच राहील. आणि फळमाशा याच्यावरती अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होते. जसं फळमाशा अट्रॅक्ट होतात आणि ह्या स्पॉटवर बसतात, त्यामध्ये असणारं कीटकनाशक जे फेफ्रोनिल आहे त्या फेफ्रोनिलच्या संपर्कात आल्यानंतर त्या माशा मरून जातात.